सलगच्या सुट्ट्यांमुळे कोकणातील समुद्रकिनारे गजबजू लागलेत. सध्या या किनाऱ्यांवर पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. ऐन उन्हाळ्यात गारव्यासाठी पर्यटकांची पसंती कोकणाला मिळाल्यानं हजारोंच्या संख्येने पर्यटक कोकणात दाखल झाले आहेत. तर गणपतीपुळे समुद्र किनाऱ्यावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल कलये यांनी, पाहूयात.
सलग आलेल्या सुट्ट्या यामुळं पर्यटकांची पसंती सध्या कोकणाला मिळालेली पाहायला मिळते. सध्या या रत्नागिरीतले समुद्रकिनारे हे सध्या पर्यटकांनी फुलून गेल्याचं चित्र पाहायला मिळतं. हजारोंच्या संख्येनं जे आहे ते पर्यटक हे कोकणामध्ये दाखल झालेले आहेत आणि आपण सध्या उभे आहोत ते रत्नागिरीतल्या गणपतीपुळे समुद्रकिनारे आणि या गणपतीपुळे समुद्रकिनाऱ्याची जर परिस्थिती पाहिली तर हजारोंच्या संख्येनं या समुद्रकिनाऱ्यावरती पर्यटक असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. हजारोंच्या संख्येने या ठिकाणी राज्याच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी पर्यटक या समुद्रकिनारी दाखल झालेले आहे. कोल्हापूर असेल, बुलढाणा असेल, बीड असेल, शिरूर असेल, या अनेक ठिकाणातून पर्यटक या स समुद्रकिनारी दाखल झालेले आहेत. रत्नागिरी जिल्ह्याचा जर विचार केला तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दापोली कर्दे असेल, हरणे असेल, त्याचबरोबर रत्नागिरीतल्या आरेवारे असेल, गणपतीपुळे असेल, हे सर्वच किनारे सध्या पर्यटकांनी फुलून गेल्याचं चित्र पाहायला मिळतं. अमोल कले, Saam T V, Ratnagiri.